कराडची दुसरी पत्नी म्हणून ज्या महिलेचा उल्लेख केला जातो त्या महिलेच्या नावे आता बार्शीत सुद्धा छत्तीस एकर बागायती शेती असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे इथल्या स्थानिकांच्या माहितीनुसार जमीन खरेदी केल्यापासून जमिनीचे मालक इथे फिरकले सुद्धा नाहीयेत. पाहूया हा रिपोर्ट. कराडच्या संपत्तीच्या नवनव्या कारनाम्यांची मालिका सुरूच आहे. दाव्यानुसार कराडची दुसरी पत्नी असलेल्या ज्योती जाधव यांच्या नावे बार्शी तालुक्यातील शेंद्री भागात कराडनं छत्तीस एकर जमीन खरेदी केल्याचा आरोप होतोय. ही संपूर्ण जमीन बागायती आहे. बागांमध्ये मोसंबी, हरभरा, लिंबूची लागवड झाली आहे. इथे काम करणाऱ्या लोकांचे तीन महिन्यांपासून पगार थकलेत. आणि सर्वात रंजक गोष्ट म्हणजे ज्यांच्या नावे ही जमीन आहे त्या ज्योती जाधव इथल्या लोकांच्या माहितीनुसार जमीन खरेदी केल्यापासून कधी फिरकल्या सुद्धा नाहीत. या जमिनीचा बाजारभाव दीड कोटींच्या घरात आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये valmik karad यांचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांची संपत्ती पाहायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेंद्री या ठिकाणी त्यांच्या ज्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती मंगल जाधव यांच्या नावावरती तब्बल जवळपास छत्तीस एकर क्षेत्र असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की या माध्यमातून माझ्याकडं तो सातबारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे सालकरी म्हणून काम करतात ते शेतकरी देखील आपल्याबरोबर आहेत. बाबा, काय सांगाल,
आणि कामासाठी मी लातूरला गेलो होतो. तिथून आम्हाला कामासाठी आम्ही इथं आणलं. आणलं म्हणजे त्या मुनी म्हणून मुनीम म्हणून होते, त्या मुनिमानं आणलं. तर इथं आलो आम्ही एक सहा ते सात महिने दिवस होते, म्हणजे सात महिने झाले नाहीत अजून, सात महिने दिवस होते. तर आल्यापासून आमची पगार एक त्यानं चांगली वेळेला केली. आता पगार आमची जवळजवळ दोन ते अडीच तीन महिने होत आले, आमची पगार म्हणजे मिळत नाही आम्हाला.
काय किती पगार वगैरे तुमचा किती ठरलाय?
पगार सहा ते सात हजार एक माणसाला अशी ठरली होती. तर त्यासाठी आम्ही ते पाठीमागचे एक दोन चार महिन्याखाली आम्हाला पगारी दिली आहे. आता पगार वेळेला येत नाही तर ते नाहीच म्हणतात आणि आमच्याकडे काय नंबर नाही कोणाचा, काय नाही काय नाही.
ज्योती जाधव नावाच्या महिलेची कराड फरार असताना सीआयडीनं चौकशी केली होती. तेव्हा संबंधित महिला कराडची दुसरी पत्नी असल्याचं सांगितलं गेलं. नंतर अनेक कागदपत्रांद्वारे याच महिलेची विविध शहरांमधून संपत्ती समोर आली. मात्र अद्यापही संबंधित महिलेनं माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिलेली नाही. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यासमोरच्या बिझनेस टॉवरमध्ये ज्योती जाधवच्या नावे ऑफिसेस, हडपसरच्या आलिशान अमनोरा टॉवरमध्ये ज्योती जाधवच्या नावे फ्लॅट, पुण्यातल्या खराडीतही ज्योती जाधवच्या नावे फ्लॅट, त्यानंतर बार्शीतल्या शेंद्रीत छत्तीस एकर बागायती जमीनही ज्योती जाधवच्या नावे निघाली आहे.
दुसरीकडे अंजली दमानिया यांनी परळीतल्या राखेसंदर्भात काही कागदपत्र पोस्ट करत पुन्हा धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या कंपनीचे मेजॉरिटी शेअर होल्डर Dhananjay Munde आणि राजश्री Dhananjay Munde आहेत. यात आधी valmik karad डायरेक्टर होते, आजही ते शेअर होल्डर आहेत. ही कंपनी फ्लाय ॲश अर्थात कोरडी राख विकते. महाजेनको कंपनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची उपकंपनी आहे असं सांगूनही एक मंत्री त्या कंपनीतून आर्थिक लाभ कसा मिळवू शकतो? या कागदपत्रांखाली Dhananjay Munde आणि राजश्री मुंडे यांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत. दरम्यान Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींनी हत्येच्या एक दिवस आधी बीड अंबाजोगाई रस्त्यावरच्या तिरंगा हॉटेलमध्ये पार्टी केल्याचं समोर आलंय. हॉटेल मालकाची सीआयडीनं चौकशी करून सीसीटीव्ही फुटेजही ताब्यात घेतलंय. गुगल मॅपद्वारे पाहिल्यास हे बीड आहे आणि या ठिकाणी केज. तर हे हत्या झालेले सरपंच Santosh Deshmukh यांचं मस्साजोग गाव. याच बीड अंबाजोगाई रस्त्यावर तिरंगा नावाचं हे हॉटेल आहे. इथेच आदल्या दिवशी पार्टी करून संतोष देशमुखांच्या हत्येचा कट शिजल्याची माहिती आहे. पार्टीनंतर आरोपी याच मार्गानं केजच्या दिशेनं रवाना झाले होते.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर Beed police, C I D आणि एस I T यांच्या वतीनं तपास सुरू आहे आणि तपासात जे आहे ते नवीन नवीन खुलासे बाहेर येताना पाहायला मिळतात. आता मी नांदूर फाट्यावर आहे आणि आता आपण इथे नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा पाहतोय आणि याच हॉटेल तिरंगावर आरोपींनी आठ डिसेंबर रोजी बैठक घेतली आणि Santosh Deshmukh यांचा काटा कसा काढायचा, त्यांना जीव कसं मारायचं याचा प्लॅन ठरवला. ज्या दिवशी नऊ डिसेंबरला Santosh Deshmukh यांची हत्या झाली होती त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आठ तारखेला आरोपींनी तुमच्या हॉटेलवर येऊन जेवण केलं असा दावा जे आहे ते तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात केला आहे. आठ डिसेंबरचं काय आठवतं का?
नाही नाही, आ भरपूर कस्टमर असते, त्याच्यामुळे आम्हाला माहीतच नाही हे होते म्हणून. हां,
बरं, मग तुमच्याकडे आता जे सी I डीचं पथक असेल, एस I डीचं असेल, ते नेमके साहेब कधी आले तुमच्याकडे आता?
आमच्याकडं चोवीस तारखेला आले होते.
हां, त्यांनी काय विचारणा केली?
हां, चोवीस तारखेला आम्हाला सी सी टी व्ही पाहिजे म्हणले, आम्ही दिला.
हां हां हां
तर आमच्या सी सी टी व्हीमध्ये वीस दिवसाची रेकॉर्डिंग राहते. हां,
त्याच्यामुळे आठ तारखेचा सी सी टी व्ही नाही भेटला?
नाही भेटला, डिलेट झाला पाठीमागलं रेकॉर्डिंग.
बरं बरं.
कराडची प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष इतकी संपत्ती आल्यानंतर दोन हजार बावीसलाच त्याला ईडीची नोटीस मिळाल्याची माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. दुसरीकडे भाजपचेच किरीट सोमय्या मात्र वैयक्तिकरित्या ईडीत तक्रार करता येत नाही असं सांगून यात फॉरेन एक्सचेंजचा विषय आल्यावर ईडीची एंट्री होईल असं म्हणतायत.
प्रॉपर्टीचा ज्या खुलासा होतोय किंवा एखादा बाहेरच्या देशातून जेव्हा सिम कार्ड येतं तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट्स कुठंपर्यंत आहेत. म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतोय की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण Dhananjay Munde साहेबांचं भेटते, स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला. सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावर तर तसंच गामजा, तो हातात दोरे, तसेच त्यांना लॉकअपमध्ये ट्रीटमेंट भेटती. फक्त त्यांच्यापर्यंत तपास आला की थांबतो. ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते, ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे तपास.
दरम्यान एका सराईत गुन्हेगाराला सरकारनं पुरवलेले अंगरक्षक तो फरार होईपर्यंत त्याच्यासोबत कसे होते असा आरोप करत अंजली दमानिया यांनी एक आकडेवारी ट्विट केली आहे, ज्यात एक जुलै दोन हजार बावीस पासून ते अकरा डिसेंबर पर्यंत म्हणजेच कराडवर गुन्हा दाखल होण्याच्या एक दिवस आधीपर्यंत सरकारी अंगरक्षक कराड सोबत होते असं दमानिया यांनी म्हटलंय. Sheetal Kumar Mote, T V nine Marathi, Barshi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.
दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन येत आहे कॉम्प्युटर प्रशिक्षणातील सगळ्यात मोठी discount offer, big discount days. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या शाखेत जाऊन संपर्क करा.